मुंबईमध्ये होर्डिंगच्या घटना घडल्यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशासनाला जाग आली आहे. यामध्येच आता बुलढाणा आणि लातूरमध्ये होर्डिंग काढण्याचं काम मात्र युद्ध पातळीवर सुरू आहे. कारण की घाटकोपर येथे होर्डिंग पडल्याने 14 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर राज्यातील सर्व शहरामध्ये लावण्यात आलेल्या होर्डिंगचा मुद्दा मात्र ऐरणीवर आला. त्यामुळे लातूर, बुलढाणा शहरामध्ये लावण्यात आलेल्या होर्डिंगची काढण्याची मात्र पालिकाकडून कारवाई करण्यात येत आहे. घाटकोपरच्या घटनेनंतर बुलढाणा शहरात बेकायदेशीर वाढलेल्या होर्डिंगचं स्ट्रक्चरची बातमी साम टीव्हीने प्रसारित केली होती. त्यामध्येच बुलढाणा नगरपालिकेने तातडीने ॲक्शन घेत आज ठिकठिकाणचे होर्डिंग स्ट्रक्चर काढण्याला सुरुवात केली असून अनधिकृत होर्डिंगमुळे शहराचे चित्र विचित्र होत चालले होते. मात्र आता जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागाला सूचना करीत बेकायदेशीर होर्डिंग स्ट्रक्चर कारवाई करण्याचे सूचित केले आहे. तसंच त्यानंतर बुलढाण्यात ही धडक कारवाई करण्यात सुरू असून लातूर जिल्ह्यामध्येही अशाच प्रकारे कारवाई सुरू आहे.